C Marathi, चर्चाही होणारच.
ग्रामीण भागात अनेक परंपरा आजही जपल्या जातात. हिंदू धर्मशास्त्रानुसार श्रावण हा पवित्र महिना समजला जातो. या श्रावणातला नागपंचमी हा पहिलाच सण महिलांसाठी अपूर्वाईचा सण असतो. परंपरेनुसार नागपंचमी सणाच्या निमित्त नागकट्ट्याची रंगरंगोटी करण्यात आली होती. कुंभार बांधवांनी आपली परंपरा जपत चिखलाचे नागोबा आदल्या दिवशी घरोघरी जाऊन पोच करत बिदागी घेतली. महिलांकडून नागपंचमी निमित्त भावाचा उपवास करण्यात आला. नागपंचमी दिवशी पुरणपोळीच्या नैवेद्यासह दूध व लाह्यांचा नैवेद्य देण्यात आला. त्याप्रमाणे गावातील विविध मंदिरातही पुरणपोळीचा नैवेद्य देण्यात आला. इंगळी येथील मारुती मंदिर, थळोबा मंदिर, मडिवाळ रस्ता येथील लक्ष्मी मंदिर, बसवेश्वर मंदिर, नवी इंगळी इथं मारुती मंदिरातील नागकट्ट्यावर नागोबाची पूजा करण्यात आली. भक्तिमय वातावरणात नागपंचमीचा सण साजरा करण्यात आला. पूर्वी चौका चौकात बांधण्यात येणारे झोपाळे तसेच विविध पारंपरिक खेळ मात्र लोप पावल्याचे यावेळी दिसून आलं. सी मराठीसाठी इंगळीहून राजू कोळी.